हॅलो.
हां, बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
मी तुम्हाला फोन केला होता मगाशी.
हां, हां, बोला ना ताई.
हा, काही नाही, मला अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, सांगा ताई.
हा. मी ना प्रदीप दादांच्या मठात गेले होते आता पाच तारखेला दरबार होता ना.
कधी, कधी?
पाच तारखेला आता दरबार होता ना दादांच्या मठात.
हो, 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 हो.
अं, मी गेले होते तिथं पाच तारखेला.
हां. अच्छा, हां.
म्हणजे मी असेच गेले होते, म्हणजे राहण्याच्या दृष्टीने नव्हते गेले.
हां.
राहिले पण नाही, फक्त दर्शन घेतलं आले.
अरे वाह! हां, हां, हां.
पण असं हे झालं म्हणजे दादा मला दोन एक शब्द का होईना पण बोलले माझ्यासोबत. मी म्हणलं दादा मला दर्शन घेऊ द्या. दादा म्हणले नाही ताई, स्वामींचं दर्शन घ्या, माझं नका दर्शन घेऊ तुम्ही.
<chuckles> बघा. <chuckles>
आणि म्हणतात ना ताई का सत्तर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात म्हणजे मठात गेल्यानंतर.
हो, हो, हो.
पण ते खरं आहे बरं का.
<chuckles> हो, खरं आहे, खरं आहे.
हा. आणि मला असा अनुभव आला की माझे दोन महिने झाले बरं का ताई, आपोआप खिडकी उघडत होती बरं का घराची.
अय्या!
आपोआप उघडायची, म्हणजे असं उघडताना पण दिसायची.
बापरे!
आणि खिडकी उघडताना दिसायची, देवघराच्या वरती माझ्या खिडकी आहे. आणि ती म्हणजे मी असं केंद्रात पण विचारलं होतं, पण ते म्हणले का खिडकीच काढून टाका, ती ठेवू नका तिथं.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
आपण मी काय केलं, आता खिडकी कशी काढणार ना घराची.
नाही शक्य आहे का? केवढा मोठा खर्च आहे तो.
हा. आणि मग मी ना अशीच म्हणजे माझ्या मिस्टरांचा बड्डे होता पाच तारखेला, आम्ही असेच गेलो होतो.
हां.
पण त्यांच्या नशिबातच नसते दादांची भेट आणि त्यांची भेट झालीच नाही.
नाही का? अच्छा. हां, हां.
हा. आणि मग मी गेले तिथं, तिथून आल्यानंतर आहे ना ते वाज ती खिडकी उघडत होती का, म्हणजे असं वाजवल्यासारखा आवाज यायचा असं,
अरे बापरे! हां.
अं, जसं काय कुणी वाजवतंय असं जोर जोरात.
अगो बाई!
आणि भीती वाटायची, म्हणजे असं मला नव्हती भीती वाटत, कारण तिथे म- स्वामी आहेत, मग कसली भीती मी.
बरोबर आहे. हो.
हा, स्वामी होते त्याच्यामुळे मी नव्हते घाबरत. ती उघडायची वाजायची सारखी सारखी.
हां, हां. बापरे!
हा.
हां.
आणि ती वाजायची बंद झाली, उघडायची बंद झाली खिडकी.
दादांना सांगितलं का तुम्ही प्रदीप दादांना?
फक्त मठात जाऊन आल्यानंतर हा. हा?
अच्छा! अच्छा, मग दादांना सांगितलं का?
नाही नाही, फक्त ते म्हणजे मी दोन महिने वाजत होती ताई, एक अन दोन दिवस नाही ना.
बापरे! <chuckles> किती टेन्शन आलं असेल तुम्हाला?
दोन महिने का व्हायचं ते. हा.
किती टेन्शन आलं असेल म्हटलं.
हा, आलं ना, म्हणजे असं वाटायचं ना कशामुळे होतंय नेमकी.
हां.
म्हणजे असं म्हणजे वाटलं ना मला, म्हणून मी केंद्रात पण विचारलं ना.
हां, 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 हां.
पण मग केंद्रात त्या काकांनी सांगितलं का तुम्ही ती खिडकीच बंद करा, देवघराच्या वरती कुठे खिडकी असती का.
हां, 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 हां.
आता आपलं ऍडजस्ट होतं तसं माणूस करतं ना, हो देवघर ह्या याला पाहिजे, त्या त्याला पाहिजे, हे ठीक आहे, पण पण आपल्या याच्यावर पण असतं ना काही.
बरोबर, बरोबर. बरोबर आहे. खरं आहे.
काही स्वामींना बसायचं तिथं कुठं पण बसू शकतात, आहे का नाही.
अगदी, अगदी. खरं आहे.
हा. आपण मी तिथं आले ना जाऊन, म्हणजे ब- मी आता पुढच्या वेळेस जर गेले ना नक्की तिथं राहण्यासाठी जाणार दोन तीन दिवस.
अगदी. <laughs> किती
<laughs> इतकं छान काळजी घेतात ना तिथं, म्हणजे मी गेले काय फक्त एक दीड तासच गेले असं.
हो. हां.
हो ना?
एक दीड तासात परत पाठीमागं आलो आम्ही.
बघा. <chuckles>
हम्म.
अनुभव चांगलेच येतात.
म्हणजे असं बघा ना, दोन महिने असं व्हायचं, पण पूर्णपणे बंद झालं ते.
वाह! किती छान हो ताई.
हा ना. म्हणजे असं वाटायचं ना, काहीतरी वेगळंच वाटायचं.
मग. हो, बापरे!
कशामुळे होत असन अशी, म्हणजे उघडताना पण दिसायची, वाचताना पण दिसायची. मी पूर्ण खिडकी खोलली, पूर्ण खिडकी साफ केली.
हां.
त्या खिडकीच्या ते स्लायडिंगच्या खिडक्या आहेत, त्याच्यात पाणी पण ओतलं,
हां, तरी पण.
तरी पण व्हायचं.
बापरे! आता आपोआप बंद झालं हां?
आपोआप म्हणजे मी आले ना, म्हणजे ज्या दिवशी मी सकाळी गेले ना इथून,
हां, हां, हां.
त्या दिवशी सकाळी पण होत होतं.
हो.
हा, सकाळी पण होत होतं, पण म्हणजे संध्याकाळी मी आले ना, असं मला लगेच जाणवलं की ते संध्याकाळी पूर्ण बंद झालं. आणि सेवा करायच्या टायमाला ना जोर जोरात वाजायचे जास्त.
आई गं! हो?
हा.
बापरे! किती सुंदर अनुभव आहे ताई, किती सुंदर अनुभव.
म्हणजे बस मी का म्हणजे मला हा हा निम्म्या रात्रीचा, अर्ध्या रात्री सुद्धा वाजायचा आवाज यायचा.
बाई गं!
आणि रात्रीचं म्हणजे आता स्लायडिंगच्या खिडक्या आहेत ना, आपण ते खटका पॅक बसतो ना, खटका पॅक बसतो ना, तो खटक्यातून सुद्धा खिडकी निघायची आणि चार ते पाच बोट खिडकी लांब हे व्हायची, अर्धी अर्धी खुलायची कधी कधी.
हां. बरोबर, हो. बापरे! अय्या!
हा, आपोआप व्हायचं. काय असं काय माहिती, स्वामींनाच माहिती.
ग्रिल लावलेले आहेत का ताई?
हा हा
स्वामींनाच माहिती खरं आहे. ग्रिल आहेत ना पण खिडकीला?
हा, बाहेरून ग्रिल आहे, परत अं, काचेच्या खिडक्या आहेत ना त्या स्लायडिंगच्या, पण तरी पण त्या खटक्यामधून आपोआप निघायचं ना, आपोआप खुलायची खिडकी.
हां, बरं आहे तेवढं तरी. हां, हां. मग काही प्रश्न नाही. कमाल आहे.
हा
हे तर आश्चर्यच आहे हो ताई.
हा ना. पण बघा ना, मी नुसती दादांच्या मठात जाऊन आले. लई दिवसाचं माझं स्वप्न होतं की दादांच्या मठात मी जाईन. ती महिला सेवेकरी तुमच्या ग्रुपवरूनच मला माहित झालं की ते अं, दादांचं मठ.
<chuckles> हां, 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 हां.
अं,
आपलं स्वामी ओम ग्रुपवर पण आहेत का तुम्ही?
हा, मी आहे ना. तुम्हाला मी दोन अनुभव पहिले शेअर केले, ह्या तिसरा आहे माझा.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, खूप छान ताई हां.
हा
मी हा शेअर करते हां ताई.
हा हा भरपूर अनुभव आहेत माझे, परत शेअर करेन मी ताया.
हं. नक्की, नक्की करा. रोज करत जा ना एक फोन.
लय अनुभव दिलेत मला स्वामींनी. मी जिवंत आहे तोपर्यंत विसरणार नाही स्वामींना.
खरंच ताई, खरंच. हे फार मोठं वाक्य आहे तुमचं ताई.
हा ना. हम्म.
मी शेअर करते हां ताई.
आणि केंद्रे दादांची मुलाखत पण छान घेतली बरं का तुम्ही ताई.
हो ना. <chuckles>
हा, आवडलं मला.
हो, आता सगळ्यांचं तेच म्हणणं आहे प्रदीप दादांची पण घ्या.
हा हा, घ्यायला पाहिजे हो.
<unintelligible> हो, घे.
पण दादांना नाही हो, लई हे असतं. मी गेले ना, पाहिलं लई गर्दी होती तिथं.
हो, तिथे गर्दी, ते बिझी असतात.
हा. आणि ताई म्हणजे तिथं मी काय केलं माहिती का, मला काहीच म्हणजे मी पहिल्यांदाच गेले, मला काही एवढं हे समजलं नाही तिथं. म्हणजे पहिल्यांदाच गेले ना मी, काहीच माझ्याच्यानी म्हणजे अशी सेवा काही नाही झाली.
हां, हां, हां. हां.
पण जिथं तिथं ज्या दोन गायी बांधलेल्या आहेत का, त्या गायींचं मी शेण हे केलं, झाडून घेतलं त्यांच्या खाली, बाकी काहीच नाही करता आलं मला.
हां. हां, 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 हां. आई गं!
हा, पण बघा ना किती त्या अं, गोमातांची सेवा भेटली मला, पण एवढा मोठा अनुभव आला मला तिथून आल्यानंतर.
मग किती मोठा अनुभव आहे बघा ना ताई.
हा.
भरपूर अनुभव आहे ताई, मी परत शेअर करीन हा.
खूप छान छान. नक्की करा ताई, रोज करत जा.
हा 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 हा
म्हणजे कसं एक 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 होऊन जातं ना असं.
हा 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 भरपूर अनुभव आहेत, करीन मी परत शेअर हा.
आता उद्या तर सुट्टी आहे. रविवारी तर मला सुट्टी असते ना, रविवारी दिवसभर घेते अनुभव.
बरं बरं, उद्या करीन मी हा.
हां, हां, चालेल हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो हा हा श्री स्वामी समर्थ.